गणपती बाप्पा या पृथ्वीवरती आपल्या भक्तांचं दुःख घेऊन जाण्यासाठी येतात आणि सुख त्यांना प्रदान करतात. अहो, गणपती उत्सव म्हटलं की प्रत्येक क्षण हा आनंदाचा असतो. अहो, आपल्या डोळ्यासमोर ढोल ताशा यांचा आवाज घुमतो, कानात घुमतो आपल्या, आणि पुण्याचे मानाचे पाच गणपती आपल्या डोळ्यासमोर येतात. अहो, पुण्याची ग्रामदेवता म्हणून कसबा गणपतीची ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून कसबा गणपती प्रसिद्ध आहे. अहो, मंदिराजवळील लाल महालात छत्रपती शिवरायांचं बालपण गेलं. पुण्याच्या सार्वजनिक उत्सवात कसबा पेठ गणपतीचं मानाचं स्थान आहे. अहो, पुण्याच्या मानाच्या पाच गणपतीची दर्शनाची सुरुवात ती या मानाच्या कसबा गणपतीपासूनच होते. तर मित्रांनो, या कसबा गणपतीचा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. इतिहास या बाप्पाचा फार दिव्य आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, ऐका शेवटपर्यंत. कारण बांधवांनो, आज जो मोकळा श्वास घेत आहोत आपण, मोकळं स्वातंत्र्य उपभोगत आहोत आपण, आणि हे स्वातंत्र्य छत्रपती आपल्याला शिवरायांनी दिलं. महाराजांचं आणि या गणपतीचं नातं फार जुनं आहे बघा, त्यासाठी व्हिडिओ पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. बांधवांनो, हा व्हिडिओ ऐकल्यानंतर ज्या गावातून आपण व्हिडिओ ऐकताय त्या पुण्यभूमीचं आम्हाला नाव नक्की शेअर करा आणि शेवटी गणपती बाप्पा मोरया अशी एक कमेंट नक्की द्या. स्वराज्याचे संस्थापक महाराज शहाजीराजे भोसले यांनी बंगलोरवरून जेव्हा बालशिवराय आणि मासाहेब जिजाऊ यांना पुण्यात पाठविलं, स्वराज्याचा श्री गणेशा या जहागिरीच्या गावापासून सुरू झाला आणि पुण्यात डोलदार लाल महाल उभा राहिला. आणि त्याच वेळी येथील जी भग्न मंदिरं आणि वास्तूंचा जीर्ण उद्धार त्या ठिकाणी केला. त्याच काळात मासाहेब जिजाऊंनी कसबा गणपतीचं मंदिर बांधून या पुण्यभूमीत सोन्याचा नांगर फिरवून स्वराज्याचा अंकुर या मातीत पेरला. त्याच वेळी बांधवांनो, कर्नाटकातून आणलेल्या ठकार कुटुंबियाकडं या गणपतीची पूजा अर्चा आणि व्यवस्था देण्यात आली आणि ती आजही अखंड चालू आहे बघा. इसवी सन सोळाशे चाळीस ते इसवी सन सोळाशे बेचाळीस यावेळेस हा इतिहास घडलेला आहे.
मासाहेब जिजाऊंच्या स्वप्नात गणपती बाप्पानं दृष्टांत दिला आणि मासाहेबांनी त्या गणपतीची स्थापना केली आणि सुंदर असं मंदिर बांधलं. यामागचा इतिहास असा सांगितला जातो. अहो, प्राचीन पुणे ते मध्ययुगीन पुणे हा दुवा जोडलेलं एक महत्वाचं देवस्थान. प्राचीन पुण्याच्या वस्तीजवळ हे मंदिर आहे आणि या वस्तीत आजही बघा प्राचीन पुण्याचे अवशेष आढळतात, पाया वगैरे खांदताना खाली जमिनीत, असं पुरातन खातं आजही सांगतं. आणि कसबा गणपतीचं हे मंदिर जे आहे ते जिजाऊ शिवराय ज्यावेळेला पुण्यात आले ना तेव्हा पुण्याचा विध्वंस झाला होता आणि त्यावेळेला ही गणरायाची मूर्ती पडक्या भिंतीमध्ये पडलेली होती हो. आणि ह्याच मंदिराचा जीर्णोद्धार मासाहेब जिजाऊंनी केला आणि स्वराज्याचा कार्याची सुरुवात याच ठिकाणाहून झाली. श्री गणेश झाला स्वराज्याचा. अहो, गणपती संप्रदायाची जी स्थापना आहे ती मोरया गोसावी यांनी केली आणि यांचं मूळ नाव शाळीग्राम. मोरया जे गोसावीत त्यांचा पालक जे होते पालक, त्या पालकांचं वास्तव्य कसबा गणपती जे मंदिर आहे त्या परिसरात राहत होते बघा पालक. त्यांनी या गणरायाला नवस केला होता. पुढे ते चिंचवडकर देव म्हणून प्रसिद्ध झाले. गणरायाच्या पूजेच्या व्यवस्थेसाठी मोरेश्वर ठकार यांना शहाजी राजे आणि मासाहेब जिजाऊंनी सनद दिली बघा. आज सुद्धा त्या तो इतिहास सांगतोय आपल्याला. पण बांधवांनो, कसबा पेठेतील गणपती याला मानाचं स्थान आहे. याचं कारण कारण हे स्वराज्य उभं राहिलं, स्वराज्याची मुहूर्तमेढ उभी राहिली. या स्वराज्याची सुरुवात मासाहेब जिजाऊंनी या गणपतीच्या पाया पडून आणि जीर्णोद्धार करून बघा मंदिराची सुरुवात केली. म्हणून बांधवांना, आपण पुण्यात गेला तर कसबा पेठेतील जो हा मानाचा गणपती बाप्पा आहे त्याचं अवश्य आपण दर्शन घ्या. आणि आपल्या बरोबर आपल्या घरातील मुलं बाळं असतील त्या गणपतीचा इतिहास नक्की सांगा की या गणपती बाप्पाचं मंदिर मासाहेब जिजाऊंनी बांधले, अभिमानानं सांगा. हा गणपती बाप्पा नवसाला पावतो बघा, मनापासून आपण भक्ती केली तर. सुंदर अशी ही माहिती जर आवडली ना तर जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय भारत.